guhagar तालुक्यातील झोंबडी ग्रामपंचायतमध्ये सरपंच आणि ग्रामसेवक यांनी अनेक शासकीय योजना राबवताना आर्थिक व्यवहार करून घोटाळा केल्याचा आरोप झोंबडी ग्रामस्थांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत केला. या ग्रामपंचायतमार्फत केली जाणारी विकास कामे यामध्ये प्रमाणापेक्षा जास्त खर्च, कमी किमतीची आणि कमी दर्जाची वस्तू जास्त किमतीत विकत घेणं, टेंडर न काढता काम करणं असे अनेक प्रकारचे आरोप यामध्ये करण्यात आले. तसेच लवकरच सरपंचाविरोधात अविश्वासदर्शक ठराव दाखल करणार असून सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यावर आर्थिक गैरव्यवहार केल्यासंदर्भात गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले.
मागील काही काळात आम्ही जेव्हा ग्रामपंचायतमध्ये यायला लागलो तेव्हा आम्हाला असं दिसून आलं की ग्रामपंचायतमध्ये अनियमितता आहे. ग्रामपंचायतमध्ये जी आजपर्यंत झालेली कामं आहेत ती पूर्ण झालेली नाहीत, अपूर्ण झालेली आहेत आणि खूप भ्रष्टाचार झालेला आहे. तर त्याची जेव्हा आम्ही सखोल चौकशी करण्याचा प्रयत्न केला तर अनेक बाबी आमच्याकडे दिसून आल्या. तर मी एक एक करून तुम्हाला सगळ्यांना एक साधारणतः त्या वाचून दाखवतो, एक तुम्हाला समजेल की आज तागायत ग्रामपंचायतीमध्ये किती फ्रॉड झालेला आहे तो. जे पहिलं काम आहे, तुम्ही सगळ्यांनी मुद्दा लक्षात घ्या की नेमकं मला काय म्हणायचं आहे की जे पहिलं काम झालंय डीप फ्रीज खरेदी करणे आणि डेड बॉडी फ्रीज खरेदी करणे अशी दोन वेगवेगळी कामं आहेत. ती कामं साधारणतः एक काम झालंय डीप फ्रीज खरेदी करण्याचं 25 सप्टेंबर 2024 आणि डेड बॉडी फ्रीज खरेदी करण्याचं काम झालंय 25 ऑक्टोबर 2024. साधारणतः टेंडर निघालाय डीप फ्रीजचं, दोन वेळा टेंडर निघालाय 12-12 हजाराचं आणि डेड बॉडी फ्रीजचा टेंडर निघालाय 16,000 रुपयाचा. ठीक आहे. पण जेव्हा ह्या विषयाच्या आम्ही खोलात गेलो तेव्हा आम्हाला असं समजलं की सदरचा डीप फ्रीज जो ग्रामपंचायतीने खरेदी केलेला आहे तो आज तागायत ग्रामपंचायतमध्ये उपलब्ध नाहीये. तसंच जो डेड बॉडी फ्रीज आहे तोही ग्रामपंचायतमध्ये उपलब्ध नाहीये. हालाकी पेमेंट करून एक वर्ष झालंय. जर एक वर्ष झालाय तर डीप फ्रीज आणि डेड बॉडी फ्रीज ग्रामपंचायतमध्ये अवेलेबल पाहिजे, तो आज तागायत नाहीये. सार्वजनिक ठिकाणी पाणी सुविधा करणे, टेंडर आहे 76,812 रुपये. हा जो विषय आहे सार्वजनिक ठिकाणी पाणी सुविधा करणे 76,812, हे काम आमची मराठी शाळा क्रमांक 1 ह्यामध्ये काम झालेलं आहे. सदरहू कामाचं टेंडर 76,812 जरी असलं तरी सदरचं काम हे आमचे समाज बांधव आहेत हे नाही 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 नाही. हे जगदीशराव साळवी म्हणून आमचे समाज बांधव आहेत, त्यांच्या परिवारात ट्रस्ट आहे श्री जयवंती रघुनाथ साळवी चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई. ह्यांनी स्वखर्चातून त्या कामाच्या पाईपलाईनचा खर्च त्यांनी स्वतः केलेला आहे. तसेच आमच्या गावातले ग्रामस्थ सचिन जनार्दन सरदेसाई यांनी अंगमेहनतीने ते प्लंबिंगचं काम केलेलं आहे, कारण त्यांचा प्लंबिंगचा व्यवसाय आहे. म्हणजे स्वखर्चातून पुऱ्या पाईपलाईनचा खर्च केला गेलेला आहे, अंगमेहनतीने प्लंबिंगचं काम केले गेलेलं आहे. ग्रामपंचायतीतून फक्त टाकी लावण्यात आलेला आहे, ती पण 1000 रुपयाची टाकी आहे, सॉरी, 1000 लिटरची टाकी आहे.
नाही, 1000.
4 रुपये लिटरने जरी तुम्ही हिशोब काढलात तरी साधारणतः 4000 रुपये त्या टाकीचा खर्च येतो. एक आम्ही म्हणतो 10,000 रुपये येत असेल, टोटल 10,000 रुपये खर्च जरी आला तरी 76,812 कोणत्या हिशोबाने ग्रामपंचायतीने हा खर्च लावलाय? हा एक मुद्दा जेव्हा आम्ही हे अनेक मुद्दे जेव्हा आम्ही उपस्थित केले, परंतु याचा काय आम्हाला खुलासा मिळालेला नाही. त्या कामाचे हे फोटो आहेत, हे तुम्ही बघू शकता.
हा फोटो.
मराठी शाळांना साहित्य खरेदी करणे, तारीख आहे 23 जुलै 2024, म्हणजे साधारणतः एक वर्षाच्या पेक्षा जास्त काळ होऊन गेलेला आहे. खरेदी काय दाखवले तर प्रिंटर दाखवलाय. ग्रामपंचायतच्या पोर्टलवर फक्त त्या प्रिंटरचा जो बॉक्स असतो त्या बॉक्सचा फोटो जोडण्यात आलेला आहे, सगळ्यांनी बघा. जे हे मॉडेल आहे कॅनॉन E 4570, ह्याची वास्तविक किंमत आहे, म्हणजे बाजारामध्ये ह्याची किंमत आहे 9550 रुपये. सगळ्यांनी लक्षात घ्या, 9550 रुपयाची किंमत आहे. परंतु जेव्हा ह्याचा ग्रामपंचायतीने खर्च दाखवला, तो खर्च दाखवलाय 32,916 रुपये. म्हणजे या प्रकरणाची गांभीर्यता किती आहे हे सगळ्यांनी लक्षात घ्या. स्वच्छता विषयक साहित्य खरेदी करणे म्हणून 3 वेळा टेंडर काढलेला आहे. 3 वेळा. एकाची रक्कम आहे 50,000, एकाची रक्कम आहे 67,904 रुपये आणि एकाची रक्कम आहे 83,000 रुपये. म्हणजे टोटल 2,00,904 रुपये स्वच्छता विषयक साहित्यासाठी खरेदी दाखवलेली आहे. परंतु तुम्ही जर कॅमेरा त्या साईडला फिरवलात तर जे साहित्य खरेदी केलेलं आहे ते साहित्य अजून तसंच तिथं पडून आहे. म्हणजे जर 2 लाख रुपये जर तुम्ही स्वच्छता विषयक साहित्य खरेदी करताय तर निदान ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणजे ज्या गोष्टी अजून लोक उपभोग घेत नाहीत त्या गोष्टीचे 2 लाख रुपये खर्च करून ती वस्तू तिथंच पडलेली आहे.
आता ते खर्च
एक वर्ष त्या गोष्टीला झाला ती वस्तू घेऊन, पण ती वस्तू अशीच सडत पडलेली आहे. त्याचे पैसे पण असेच पडलेले आहेत, कोणालाही त्याचा उपभोग घेता आलेला नाही.
खर्च केलेला आहे 2 लाख रुपये, त्याच्यावर खर्च दाखवलेला आहे सरपंचांनी, ग्रामसेवकांनी. आता त्याचा उपभोग अजून कोणालाही मिळालेला नाही आणि त्याचा आम्ही बीडीओकडे आम्ही त्याची रितसर कंप्लीट केलेली आहे. त्याचा अंतिम रिपोर्ट आल्याच्या नंतर तो सिद्ध होईल.
पण ह्या सगळ्या गोष्टी सखोलपणे त्याची चौकशी व्हावी आणि निपक्षपणे त्याचा निर्णय यावा, ह्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. ह्या माध्यमातून तुमचाही आम्हाला सहकार्य कायमस्वरूपी लाभेल तेवढीच अपेक्षा आहे पत्रकारांकडून. आणि त्याच्या मागे पत्रकार परिषद घेण्याच्या मागचा हाच उद्दिष्ट आहे.
की ग्रामपंचायत शौचालय दुरुस्त करणे. मुद्दा असा आहे की फक्त दुरुस्तीचं काम झालेलं आहे शौचालयाचं. आम्ही ग्रामसभेमध्ये माहिती घेतल्याप्रमाणे जर घरकुल मंजूर झालं तर त्या घरकुलाला साधारणतः 1,42,000 रुपये त्या घरकुलाची पुरी किंमत मिळते. जर घरकुलाला 1,42,000 रुपयाचा खर्च येत असेल तर आमच्या झोंबडी ग्रामपंचायतीचा शौचालय दुरुस्त करण्यासाठी साधारणतः 1,55,003 रुपये खर्च आलेला आहे. एवढा खर्च करून सुद्धा आज तगायत ग्रामपंचायतमध्ये, आज तगायत त्या शौचालयामध्ये कुठल्याही प्रकारचं लाईट कनेक्शन नाहीये, कुठल्याही प्रकारचा विद्युत बल्ब नाहीये. त्या शौचालयाला जी व्हेंटिलेशनची जी खिडकी विंडो असते त्या विंडोचं सुद्धा काम अजून पूर्ण झालेलं नाहीये. म्हणजे जर 1,55,003 रुपये जर तुम्ही खर्च करताय तर निदान ते काम तरी पूर्ण करा. आणि तो फक्त दुरुस्तीसाठी एवढा खर्च आलेला आहे. ही एक शर्मेची बाब आहे की शाळेच्या मुलांच्या ह्याच्यात पण पैसे खाल्लेत, शौचालयामध्ये पण पैसे खाल्ले. की वॉर्ड नंबर 1, 2, 3 मध्ये स्वच्छता विषयक साहित्य खरेदी करणे, ठीक आहे. तर साधारणतः साहित्य काय काय खरेदी केले हे जेव्हा आम्ही विचारलं तेव्हा आम्हाला सांगितलं की इलेक्ट्रिक किटल्या आणि वॉटर प्युरिफायर आम्ही खरेदी केलाय. जेव्हा आम्ही त्या इलेक्ट्रिक किटल्यांची जेव्हा आम्ही चौकशी केली तेव्हा आम्हाला असं समजलं, म्हणजे आमच्याच गावातल्या ज्या बचत गटातल्या महिला आहेत त्यांचं असं स्टेटमेंट आहे की ज्या किटल्या आम्हाला वाटल्या गेल्या ह्या सगळ्या फॉल्टी आहेत आणि त्या फॉल्टी किटल्या आम्ही परत ग्रामपंचायतीला दिला, परत आम्हाला नवीन किटल्या ग्रामपंचायतीने दिल्या, त्याही फ्रॉड म्हणजे त्याही फॉल्टी निघाल्या.
म्हणजे 1,08,000
साधारणतः ह्याच्यावर 1,08,686 रुपये खर्च करण्यात आलेला आहे.
100% वेस्टेज गेलेली.
म्हणजे माझा ग्रामपंचायतीला असा सवाल होता की जर 1 लाख रुपये खर्च तुम्ही करून जर त्या इलेक्ट्रिक किटल्या वाटताय तर त्या निदान चांगल्या सुस्थितीत तरी असल्या पाहिजे. दुसरा उपर जर फॉल्टी किटल्या जर काही लोकांनी परत आणून ग्रामपंचायतीला दिलंय तर ग्रामपंचायतीचं काम आहे की ज्या संबंधित वेंडरकडून आपण ही खरेदी केली त्या वेंडरला ह्याची सूचना देणे, त्या फॉल्टी किटल्या त्याला परत करणे, त्याच्या बदल्यात एक तर नवीन किटल्या घेणे किंवा जो फॉल्टी पीस निघालाय त्याचे रिफंड घेणे. आज तागायत ना आम्हाला रिफंड आलाय ना त्या नवीन किटल्या बदलून आलेल्या आहेत. पंचायत कार्यालय येथे पिण्याच्या पाण्याची सुविधा करणे असं एक टेंडर आहे, ते 70,369 रुपयाचं आहे. 70,369. ग्रामपंचायत आपण बसलोय, ग्रामपंचायत मध्येच बसलोय. ग्रामपंचायत मध्ये फक्त एक तिथं वर पाण्याची टाकी आहे शौचालयाच्या वर.
ती एकमेव टाकी आहे आणि जी काय एक 15, एक 30-35 फूट काय लांब पाईपलाईन काय झाली असेल तेवढाच खर्च, त्याच्यासाठी 70,369 रुपयाचा खर्च ग्रामपंचायतीने दाखवलाय. म्हणजे ह्या गोष्टी जेव्हा आम्ही ग्रामस्थांच्या निदर्शनात आणून दिल्या तेव्हा ग्रामस्थांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण एवढा फ्रॉड झालाय. म्हणजे असंख्य फ्रॉड आहेत, म्हणजे एक एक जर मी सांगायला फ्रॉड गेलो.
हा 70,000 रुपयाचा जो आत्ता पाण्याचा खर्च दाखवला गेलाय सरपंचाने, त्यापूर्वी जो 55,000 रुपयाचा जो 1,55,000 रुपयाचा जो संडाससाठी खर्च अपेक्षित दाखवलाय सरपंचाने, त्याच्यात ऑलरेडी 39,000 रुपयाचा पाण्याचा खर्च दुसरा होता आणि तरीही त्यांनी दुसरा टेंडर काढून 70,000 रुपयाचा त्याच पाण्यासाठी परत दुसरा बिल काढलाय 70,000.
ऑलरेडी दाखवलेला आहे. जी काय ग्रामपंचायतीमध्ये आजपर्यंत जी काय कामं झाली, जे काय टेंडर निघाले, हालाकी टेंडर निघाले की नाही निघाले आज तागायत कोणालाही माहित नाही, कारण त्याची पुष्टी ना सरपंचांनी केली ना ग्रामपंचायत सेवकांनी, आपलं ग्रामसेवकांनी केली. हालाकी जी नियमानुसार जी टेंडर निघतात तो जो संबंधित गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर जो असतो तो ते काम करतो, परंतु आम्ही त्या विषयाच्या मुळाशी गेल्यानंतर आम्हाला असं समजलं की जे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर जे दोन आहेत ते आज तक ह्या गावात कधी आलेले नाही आणि त्यांनी स्वतःहून कधी हे काम केलेलं नाही. सगळी कामं सरपंचांनी केलेली आहेत. हे गावातील कुठल्याही ग्रामस्थालाही माहित नाही किंवा ग्रामपंचायत सदस्य जे आहेत त्यांच्याही हा कानावर विषय आलेला नाही की सगळी कामं सरपंचांनी केली. ह्याच्यात दुसरा एक असा मुद्दा आहे की आमच्याच गावातील ग्रामस्थ आहेत ज्यांनी ह्याच्यापैकी बरीचशी कामं केली, त्यांनी स्वतः मागाशी ग्रामसभेमध्ये सगळ्यांना सांगितलंय की ही जी काय कामं जी म्हणजे जी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरच्या नावे जी काही कामं सँक्शन झाली आहेत ती कामं सरपंचांनी मला करायला सांगितलं आणि ती मी कामं केलेली आहेत. हे स्वतः आमच्या गावातील ग्रामस्थ जे आहेत कॉन्ट्रॅक्टर लांजेकर, मंगेश लांजेकर, ऑन कॅमेरा त्यांनी ती गोष्ट सांगितली. जर कॉन्ट्रॅक्टरला करायचं नसेल तर तो काम सब कॉन्ट्रॅक्टर करतो, सरपंच कसा काय काम करतो? आणि जर एखाद्या गोष्टीला जर 10,000 रुपये खर्च येत असेल तर आपण मागणी पत्र 50,000चं कसं काय करू शकतो? हा अधिकार सरपंचाला कोणी दिला? कारण सरपंच हा गावचा सेवक आहे. गावातील सगळी लोक त्या सरपंचाला मतं देऊन निवडून आणतात. त्या जर लोकांचा जर तुम्हाला म्हणजे काय म्हणतात त्याला, विश्वासघात करायचा असेल तर त्याला काय अर्थ नाही. 8 तारखेला आमची मासिक सभा झाली, 8 तारखेला हे सगळे मुद्दे आम्ही उपस्थित केले, परंतु आज 12 तारीख आहे, 4 दिवसात आम्हाला कोणत्याही प्रकारचं ना सरपंचांकडून ना ग्रामसेवकाकडून एक्सप्लेनेशन मिळालंय. कुठल्याही गोष्टीची आम्हाला काही माहिती भेटली नाही, कुठले टेंडर आम्हाला भेटले नाहीत, बिलं भेटली नाहीत, कुठल्याही आम्ही जी मागणी केली ती मागणी आज तक आमची कुठलीही पूर्ण झालेली नाही.
हे शासकीय अधिकारी आहेत, ते चांगल्या चांगल्या एक्झाम पास करून त्यांना ग्रामसेवक म्हणून त्यांची नियुक्ती होते किंवा सरपंच हे झोंबडी गाव म्हणजे प्रत्येक गावाचे प्रथम नागरिक असतात, ते सुसंस्कृत आहेत म्हणून सगळी जनता त्यांना निवडून देऊन त्या सरपंच पदावरती त्यांची नियुक्ती करते. त्याच्याबरोबर दोन सरपंच निवडणुकी ज्या जनतेतून झाल्या आणि ते जनतेतून दोन्ही वेळा निवडून आलेले सरपंच असता त्यांनी मगाशी आम्ही स्टेटमेंट ग्रामसभेच्या माध्यमातून वाचली की दोघे पण सुसंस्कृत असतेवेळी तीन तीन ट्रान्झॅक्शन जे जे चुकीचे झाले असे साधारणपणे 4,40,000 रुपये काहीतरी चुकीचा ट्रान्झॅक्शन झाला आहे असं सरपंचांनी त्या स्टेटमेंटमध्ये दाखवलं आहे. 4,40,000 रुपये चुकीचा ट्रान्झॅक्शन होऊ शकतो का हे आम्हाला आधी मुळात पटलेलाच नाही या सगळ्या गोष्टीला. त्याचं ट्रान्झॅक्शन अक्षयजी मला सांग साधारण तुम्हाला.
ती स्टेटमेंट अशी आहे, बँक आहे ICICI bank limited, शाखा खरवते, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. खाते क्रमांक आहे शेवटला 0882. तर तारीख आहे 12 जुलै 2024. ह्या सेम डेटला 3 ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. पहिलं ट्रान्झॅक्शन झालं आहे 1,26,504 रुपये. दुसरं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे 1,22,748 रुपये आणि तिसरं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे 1,89,762 रुपये. सदरच्या तिन्ही ट्रान्झॅक्शनचं जे नॅरेशन असतं ते नॅरेशन असं आहे, चुकून जादा झालेली एंट्री, चुकून जादा झालेली एंट्री, चुकून जादा झालेली एंट्री. म्हणजे ही चूक नेमकी कोणाची आहे हेच समजत नाही. म्हणजे 4.5 लाख रुपयाची जर चुकून जादा एंट्री होत असेल तर ग्रामसेवक किंवा ग्रामसेवक लाख लाख रुपये पगार कशाला घेतो? सरपंच काय करत असतो? ग्रामसेवकांचा आता विषय निघाला. मी मागच्या 8 तारखेच्या ग्रामसभेला ग्रामसेवकांना प्रश्न विचारला की तुमचा हालचाल रजिस्टर आहे का? तर त्यावर त्यांनी उत्तर दिलं की आमचा हालचाल रजिस्टर नाहीये. का नाहीये? तर नाहीये. नियम काय सांगतो? ग्रामसेवकाचा हालचाल रजिस्टर मेंटेन पाहिजे. ग्रामसेवक कधी आले, कधी गेले, आज रोजी त्यांनी काय काम केलं, जर दौऱ्यावर असतील तर कुठल्या दौऱ्याला आम्ही गेलो, हा सगळा नोंदवही म्हणजे नोंद पाहिजे. आज तागायत झोंबडी ग्रामपंचायतीमध्ये हालचाल रजिस्टर नाही. ह्याच्याकडे ना सरपंचांनी कधी लक्ष दिलं ना ग्रामसेवकांना असे कधी वाटलं की बाबा हालचाल रजिस्टर पाहिजे.